नमस्कार, मी Madhuri. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज फक्त आपल्याला माझ्या गार्डनमधील आंबे बघायचे आहेत आणि किती छान असे ग्रो बॅगमध्ये सुद्धा मस्त साईजने मोठे झालेले आहेत. तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा आंब्याचं झाड आहे, किती नाजूक आहे बघा, आणि तरीसुद्धा भरपूर असे आंबे लागलेले आहेत. असे तर आपण कधी कधी जमिनीत आंबे लावतो त्यालासुद्धा येत नाहीत, असे एवढे छान असे ग्रो बॅगमध्ये सुद्धा मस्त आंबे झालेले आहेत आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहेत, त्याच्यामुळे खाण्यासाठी खूपच गोड असे आहेत. कारण मागच्या वेळेससुद्धा लागलेले होते आणि आम्ही खाल्लेले होते. इथे बघा जेवढे पण आंबे लागलेले आहेत ते सर्व मोठे झालेले आहेत आणि बघा साईजसुद्धा मस्त आलेले आहे. आणि हे केसरचे आंबे आहेत बघा, ग्रो बॅगमध्ये सुद्धा मस्त झालेले आहेत. आणि तुम्हाला लावायचे असतील तर ग्रो बॅग मोठी घ्या. इथे मी चोवीस बाय चोवीसची ग्रो बॅग घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच हे आंब आंबा लावलेला आहे आणि बघा किती छान असे लागलेले आहेत. आणि अजून दुसरीकडे सुद्धा आंबे लागलेले आहेत बघा. आणि याचं खूप असं वजन झालेलं आहे म्हणून इथे बाजूला शेवगा आहे, त्याला मी बांधून घेतलेला आहे. आणि बघा इथे सुद्धा मस्त लागलेले आहेत आंबे. इथे चार होते पण त्याच्यातला एक पडलेला आहे आंबा. आणि इकडे बघा इकडे सुद्धा लागलेले होते पण ते राहिलेले नाही, कारण बघा आंबा खूपच नाजूक आहे आणि जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे तेवढेच आंबे आहेत बघा. आणि दुसरीकडे सुद्धा एक छोटासा आंबा लागलेला आहे, तो ॲपल आंबा आहे बघा. दुसरीकडे तुम्हाला आता मी दाखवते. आणि हा ॲपल आंबा आहे, हा पहिल्यांदाच लागलेला आहे. मागच्या वेळेस फक्त केसर आणि रत्नाच लागलेले होते. इथे बघा मस्त असा झालेला आहे बघा. आणि याला मोहर लेट आलेला होता, अजून खूप छोटा आहे. आणि अजून तुम्हाला मी एक आंबा दाखवते, तो रत्ना आहे. आणि रत्नासुद्धा मागच्या वेळेस लागलेले होते दोन, आणि ह्या वेळेससुद्धा त्यालासुद्धा लेटच मोहर आलेला होता आणि त्याला बुरशीसुद्धा खूप लागलेली होती म्हणून त्याच्यामधील एकच आंबा राहिलेला आहे. आणि चवीला खूपच गोड आहे. आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा आणि ग्रो बॅगमधले आंबे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.